नमस्कार, SD किचनमध्ये मी शिल्पा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. दुकानात मिळतं तसं श्रीखंड गाईच्या दुधापासून आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत, तेही चविष्ट. चला मग सुरुवात करूया व्हिडिओला. इथे मी रात्री 1 लिटर गाईच्या दुधापासून दही बनवलेलं होतं. असं मस्त असं घट्ट दही झालेलं आहे. आता ते दही आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी चाळणीवर एक कपडा टाकून त्यामध्ये आपल्याला हे दही संपूर्ण ओतून घ्यायचं आहे. ओतून झाल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेऊया. त्यानंतर हा कपडा आपल्याला आता हातामध्ये धरून व्यवस्थित हे पिळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातलं संपूर्ण पाणी खाली निथळून जाईल. हे पाणी निथळून झाल्यानंतर 5 ते 6 तासासाठी आपल्याला हे व्यवस्थित झाकून ठेवायचं. 5 ते 6 तासानंतर इथे मस्त असा घट्ट गोळा तयार झालेला आहे. आता हा गोळा आपल्याला व्यवस्थित चमच्याने किंवा हाताने व्यवस्थित फेटून घ्यायचा आहे. जितका आपण व्यवस्थित फेटून घेणार आहोत तितका श्रीखंड छान होईल. इथे आता मी व्यवस्थित फेटून घेणार आहे. चला इथे मस्त असं आपलं छान फेटून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला अर्धी वाटी साखर टाकायची, त्यामध्ये थोडंसं ड्रायफ्रूट टाकूया, थोडीशी जायफळ पावडर पण यामध्ये मी टाकून घेणार आहे. इलायची पावडर पण यामध्ये टाकलेली आहे. आता हे संपूर्ण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर अगदी मस्त असं छान चविष्ट श्रीखंड आपलं तयार झालेलं आहे दुकानसारखं. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही घरच्या घरी गाईच्या दुधापासून मस्त असं श्रीखंड बनवू शकता. चला मग माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.